बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील रुधाणा या गावातील कोमल विश्वनाथ पहुरकर या सोळा वर्षीय विद्यार्थिनीचा विद्युत खांबाला स्पर्श झाल्याने शॉक लागून मृत्यू झालाय. ही घटना एकवीस ऑगस्टला दुपारी दोनच्या सुमारास घडली आहे. मात्र महावितरणचे कोणीही कर्मचारी किंवा अधिकारी घटनास्थळी न पोहोचल्याने संतप्त गावकऱ्यांनी व नातेवाईकांनी या विद्यार्थिनीचा मृतदेह संग्रामपूर येथील महावितरणच्या कार्यालयात आणून ठेवलाय. रात्री उशिरापर्यंत मृतदेह संग्रामपूर येथील महावितरणच्या कार्यालयात आणून ठेवलेला होता. मात्र वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी न पोहोचल्याने नागरिकांनी मोठा राडा केलाय. कार्यालयाच्या समोर जवळपास एक हजार नागरिकांचा जमाव जमल्याने पोलीस प्रशासनाने बंदोबस्त वाढवला होता. M C N news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.
अंतरावर तो म- खांबा आहे लोखंडी एम एस सी बीचा पोल. पोरगी त्या पोलले चिटकली. कल्ला केला कोणा शेजारच्या पोरीनं, कोमी चिटकली, कोमी चिटकली. मी पळत आलो आणि बांबून पोरगी काढली. पोर
तोपर्यंत काय झालं होतं? ते पूर्वी म्हणजे जीव होता का काही शरीरामध्ये?
आता बेसूद पडली. बेसूद पडल्यावर गावातल्या डॉक्टर जवळ नेलं, त्या डॉक्टरना सांगितलं की मी काहीच करू शकत नाही, तुम्ही व वरवटले घेऊन जा. वरवटले आणलं, डॉक्टरनं मृत घोषित केलं.
त्यामुळे आज रोजी तुम्ही.
याच्या अगोदर बी आठ दिवसा अगोदर म- माया स्वतःच्या मुलीले त्याच पोलले शॉक लागला. मी यायच्यापर्यंत आलो, सांगायला आलो, सर त्या पोलमध्ये शॉक येते. मी आठ अकोल्याला पुरीला गे- पहिले व- वरवटले आणलं, वरवटून शेगाव नेलं, शेगावनं अकोला नेलं. पाच दिवस माझी मुलगी शॉक लागल्यामुळे, त्याच पोलले शॉक लागल्यामुळे माझी मुलगी ब- अकोल्यात भरती होती. आता ब तब्येत बरी होऊन घरी आली. यायला सांगायला आलो, यायनं त्याच वेळेस जर त्या ब- ब- बरं वाईट केलं असतं, तो म- करंट जो येत होते तो जर प चांगला केला असता तर आज हा मृत्यू झाला नसता. निव्वळ या सबस्टेशनच्या या कर्मचाऱ्याच्या हलगर्जीपणामुळे या मुलीचा जीव गेला.
संग्रामपूर तालुक्यातल्या रुधाना गावातील एका सोळा वर्षीय मुलीचा विद्युत खांबाला शॉक लागून मृत्यू झालेला आहे. ही घटना निव्वळ आणि निव्वळ महावितरणच्या गलथान कारभारामुळे झालेली आहे. जे जे अधिकारी कर्मचारी यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्या मुलीचा मृतदेह घेऊन गावकरी आणि नातेवाईक महावितरणच्या कार्यालयात बसलेले आहेत, परंतु एकही जबाबदार महावितरणचा अधिकारी अजून त्या ठिकाणी जाऊन चर्चा करायला तयार नाही आणि त्या कुटुंबाशी बोलायला तयार नाही. ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. अनेक ठिकाणी तार लोंबकळलेले असतात, अनेक ठिकाणी पोल पडलेले असतात, परंतु तक्रारी करून सुद्धा हे महावितरणचे अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी जाऊन ते पोल किंवा तार नीट करून देत नाही. अशीच घटना तीन दिवसापूर्वी मोताळा तालुक्यात सुद्धा घडलेली आहे. वारंवार अशा घटना घडतायत. महावितरणच्या अधिकाऱ्यांच्या बेजबाबदारपणामुळे या घटना घडतायत. जी सोळा वर्षाची मुलगी आता रुधाना गावामध्ये संग्रामपूर तालुक्यात मृत मृत्यू तिचा झालेला आहे, तिच्या घटनेला जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करा. त्या कुटुंबाला ताबडतोब महावितरणच्या अधिकाऱ्यांनी मदत केली पाहिजे अशा पद्धतीची आमची मागणी आहे. अन्यथा या मुलीच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर जर कारवाई झाली नाही तर पुन्हा एकदा आम्हाला आंदोलनाचं हत्यार उपसावं लागेल.